आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा थाळीनाद आंदोलन. Dhule जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी थाळीनाद आंदोलन केलं. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावं या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलाय. आपल्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे कंत्राटी कर्मचारी गेल्या दोन आठवड्यांपासून बेमुदत संपावर उतरले. शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना नियमित शासन सेवेत समायोजन करण्यास सरकारकडून टाळाटाळ होतीये. सरकारला आपल्या आश्वासनांचा विसर पडला असून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी यावेळेस महिला कर्मचाऱ्यांनी अक्षरशः आपल्या लहान मुलांसह आंदोलनात सहभाग घेतला असून राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी थाळीनाद करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
मी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अ, Dhule जिल्ह्यातील स्टाफ बोलते आहे. आज चौदावा दिवस आहे. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला कायमस्वरूपी करा किंवा वेतन वाढ करा. आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. माझं नऊ महिन्याचं बाळ आहे. नऊ महिन्याचा बाळ मी आज चौदावा दिवस आहे. चौदावा दिवसापर्यंत त्याला आणते आहे. घरी सांभाळायला कोणी नसताना, कामा पैशाची कमतरता असताना आम्हाला ही वेळ आलेली आहे. आम्ही इथं रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहोत, तरी शासन आमच्या मागण्या पूर्ण करायचा विचार सुद्धा करत नाहीये, त्याच्याकडे बघतही नाहीये. आमचे हाल अपेक्षा त्यांना दिसत नाहीयेत का? आम्ही इथे छोटे छोटे बाळ घेऊन येतोय. आमचे नवरे मिस्टर आमचे ते बाहेर कामाला आहेत, घरी सांभाळायला कोणी नाही मुला मुलींना. त्यांना इथं उन्हात तान्हात पावसात आम्ही इथं घेऊन आलेलो आहोत. तर कृपया शासनाने आमच्याकडे दखल घ्यावी किंवा आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, हीच विनंती. धन्यवाद.
सोमनाथ कर्वे. माझं बाळाचं नाव कृष्णा कृष्णा ज्ञानेश्वर बागुल. तो पाच वर्षाचा आहे आता. आणि आमच्या मागण्या आहेत समान समान काम, समान वेतन पाहिजे आम्हाला. आणि आम्ही पाच वर्षाचं बाळ घेऊन चौदा दिवसापासून इथं उभे आहे. आम्हाला तरी सरकार काही देत नाही, काही आमचं लक्ष पण देत नाही इथे. तर आमच्या मागण्या होईपर्यंत आम्ही मागे राहणार नाही आणि आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तीव्र स्वरूपाने आम्ही आंदोलन करणार. काम बंद आंदोलन चालूच राहणार आहे. मोठ्या संख्येने आम्ही आंदोलन करणारच आहे. तोपर्यंत जोपर्यंत दखल शासन घेत नाही तोपर्यंत आम्ही चालूच ठेवणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.